चल पोरी, आज बनवू शेवग्याच्या शेंगा. शेंगा करू सणासण वरपू. शेंगा घ्यायच्या, चरचर कापायच्या, त्याच्यावरचे सालट पण थोडे थोडे काढायचे, स्वच्छ धुवून घ्यायच्या. कढईत टाकायचं तेल, तेलात टाकायचा कांदा, कांद्याला सोबती मीठ. कांदा लागला ओरडायला लगेच टाका टमाटर. खोबरं घ्या खिसून, पाट्यावर वाटा बारीक. नंतर घ्या लसणाचं गोथड, ते पण ठसा ठसा ठेसा, त्याला पण खस खस वाटा. झाला आता खोबरं लसूण वाटण, ते टाका कढईत. करा आता सर्व मिक्स. आता टाका घाटी मसाला, हळद, धनिया पावडर, मिरची पावडर, घ्या हलवून. आता टाका शेवगाच्या शेंगा, नंतर टाका अद्रकची पेस्ट. करा आता इकडून तिकडून. थोडं टाका गरम पाणी, पुन्हा करा इकडून तिकडून. जेवढं लागन पाणी तेवढंच पाणी टाका. आता शेवगा शिजायला झाकण ठेवा, वाफ येऊ द्या. बघा शेवगा शिजला की नाही. शिजला की लगेच कोथिंबीर टाका. झाला आता सुक्का शेवगा रेडी. झाले आता शेवगाच्या शेंगा, घ्या वरपून. पोरी बघतेस काय? ठोक एक लाईक. ए पोरा, तुला पण सांगावं लागतं का? ठोक एक लाईक. मग करा आणि खा.